आपले खरे हिरो आहेत आपले भारतीय जवान. तिरंग्यात लपेटून आलेला आपला शहीद जवान हा जन्म पुन्हा पुन्हा मिळावा हेच म्हणत असणार. अशाच आपल्या हिरोंना मनातलं पानावर या आमच्या चॅनलकडून मानाचा मुजरा करणारी ही कविता पुन्हा पुन्हा. जन्मावे ह्या मातीत मी पुन्हा पुन्हा, जन्मावे ह्या मातीत मी पुन्हा पुन्हा, कफन ओढण्यासाठी तिरंगी मी जगावे पुन्हा पुन्हा. राहिल्यात काही इच्छा अपुऱ्या राहू देत त्या पुन्हा पुन्हा, राहिल्यात काही इच्छा अपुऱ्या राहू देत त्या पुन्हा पुन्हा. एक जन्म पुरेल तरी कसा ओढण्या ह्या मातीसाठी तिरंगा मी पुन्हा पुन्हा. बिननशिबी ठरेन मी जर जन्म नाही लाभला भारतात पुन्हा पुन्हा, बिननशिबी ठरेन मी जर जन्म नाही लाभला भारतात पुन्हा पुन्हा. घ्या सलाम माझ्या ह्या जन्माचा, घ्या सलाम माझ्या ह्या जन्माचा, राखून ठेव देवा मरण माझे तिरंग्यासाठी पुन्हा पुन्हा, राखून ठेव देवा मरण माझे तिरंग्यासाठी पुन्हा पुन्हा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलसाठी सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.